नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज हे गुलाबजामुन बनवणार आहे. बघा, सोप्या पद्धतीने बनवणार आहे. बघा हे असे. आता याला मळून घेत दूध टाकतो, नाहीतर पाणी टाकतो, काय पण आपल्या मनाप्रमाणे करायचं, जे पाहिजे ते टाकून घ्यायचं. 200 ग्रामचं पॅकेट आहे. थोडं आपण आता दूध घालून मळून, जसं जसं थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं. इतकं दूध घेतलं, आता लागेल तसं तसं मळून घ्यायचं. एकदाच नाही टाकायचं, थोडं थोडं टाकत राहायचं. याच्यात काही नाही टाकायचं, फक्त दूध आणि थोडं थोडं, अजून थोडंसं दूध लागेल. बघा, एक पेलं आणि इतकं दूध घेतलंय, परत थोडं लागेल. हे असं मळायचं, असं मनगट, म्हणजे मऊ होतं चांगलं. घासून जेवढं मळचाल तेवढं गुलाबजामुन मऊ होतात. बघा, असं मळून ठेवले. आता ह्याला झाकून ठेवते पातेलं, असं झाक असं झालं. आता याचे गोल गोल आता तेल लावून असं तेल लावायचं, छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. असे करायचे, काय असे पण करू शकता. जसे पाहिजे तसे करायचे. आता हे सगळे करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा.
एकसारखे करून घ्यायचे. बघा तयार झाले एवढे. असे पण केले, असे पण. आता तळून घेऊ. पाक करायचे मग तळायचे. चला तर पाक करून घेऊ. तर ह्याच्याने 4 वाट्या 4 पेले साखर. हा पेला मोठा 3च घेतले फुल. आता पाणी घालते याच्याने. बस 3 पेले तर लागतील. 4 पेले पाणी लागेल. साखर विरघळेपर्यंत त्याला चालू ठेवायचा गॅस. तोवर तळून घ्यावं. ह्याच्यात आता विलायची टाकते, अख्खे असेच टाकते फोडून, असं करून टाकते म्हणजे विरघळली आता साखर. थोड्या वेळाने उकळू देते 5 मिनिट. बघा असं उकळू द्यायचं जरा, थोडं पाणी शिजवू द्यायचं पाक, म्हणजे चांगलं होतं पाक, पातळ होत नाही, म्हणजे पाणी पाणी नाही लागत, थोडं पाण्यात शिजवू द्यायचं. इकडं तेल गरम करायला ठेवलं आहे, बघू शकता, थोडंच ठेवलं, जसं लागेल तसं टाका. आता 4-4 टाकून घेते गरम झाल्यावर. बघा पाक तयार झाला, कडक नाही करायचा. आणि आता हे गरम करायला तेल ठेवलं, गरम झालं का बघूया. झालं बघा गरम. आलं का वर? वर आलं की समजायचं गरम तेल झालंय. आता एक एक करून सोडते. शिवाय नमस्तुभ्यं. असे तळून घ्यायचे.
बघा तळलेत आता. असं एका ताटात काढून घ्यायचं. थोडंसं करपलं काय हरकत नाही. जमलंय का बघा. थोडेसे काळसर झाले, काय हरकत नाही, होत राहतं आपलं चुक्या. आता हे दुसरं टाकते गुलाबजाम, दुसरा घाणा. थोडे थोडे करून थोडेच टाकायचे, म्हणजे असं तळायला हे होतं. तो का असा हलवायचं म्हणजे चिटकत नाही, चांगले बॉलसारखे तयार होतात. जमलंय का बघा. हे सगळे असे टाकून घे. आणि हे एवढे झालेत आता, गार झाले, हे पाकात टाकून घेते. बघा तुम्ही, हे आता पाकात टाकून घेते. थंड झाल्यावर थोडं, गरम गरम नाही टाकायचे. परत हे तळून घ्यायचे राहिलेले. बघा हे लांबके गुलाबजामुन तळलेले, तेवढे लांब नाही केले पण लांब लांब असे केले थोडे. हे पण बघा, असं हलवत राहायचं म्हणजे तळून निघते. चमचा लावला ना फुटतात असं काय काय. बघा हे पण तळलेले असे. जमलेत का करायला बघा सगळ्यांनी. हे शेवटचे पण ह्याच्यात टाकून देऊन झाकून ठेवते, मग तुम्हाला पाक भरल्यानंतर दाखवते. अशा हलवायची बघा, झाले. बघा एक अर्धा तासात होऊन जातात पटकन, वेळ नाही लागत त्याला. आपण आता हे पाक भरले तुम्हाला नंतर दाखवते कसे झाले ते. आता याला थोडा वेळ झाकून ठेवू, मग नंतर बघा.
बघा असे झालेत, थोडं पाक कमी पडला काय. सुके गुलाबजामुनसारखे झाल्यात एकदम असे. आहे पाक खाली पण असे झाले, मोठे मोठे झाले. एक दाखवते तुम्हाला.
आलेत का? जमले? बघा रेसिपी गुलाबजामुनची जमली का? माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.